नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात देवी देवता दिसल्या तर ते सामान्य स्वप्न नाही. स्वप्न विज्ञानानुसार अशी स्वप्ने व्यक्तीला भविष्यातील आणि वर्तमान घडामोडींचे संकेत देतात. एखाद्या व्यक्तीला स्वप्नात देव दिसणे ही सामान्य गोष्ट नाही, कारण देव माणसांना सहज दिसत नाही, म्हणून अशी स्वप्ने व्यक्तीसाठी शुभ असू शकतात. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात विशिष्ट देव दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही ज्या देवाची उपासना करत आहात तो तुम्हाला दिसत आहे. याशिवाय हे स्वप्न भविष्यात तुमच्या आयुष्यात काही चांगल्या घटनांचे संकेत देत असण्याचीही शक्यता आहे. याशिवाय या स्वप्नाचा अर्थ व्यक्तीच्या धार्मिक श्रद्धा आणि आध्यात्मिक प्रगतीशी देखील संबंधित असू शकतो. या स्वप्नाचे वेगवेगळे अर्थ असू शकतात जे व्यक्तीच्या आध्यात्मिक अनुभवाशी आणि सामाजिक, मानसिक आणि व्यावसायिक स्थितीशी संबंधित आहेत. आज आपण हे जाणून घेऊया की एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात देवाचे आगमन म्हणजे काय आणि वाईट स्वप्ने कशी थांबवायची हे पाहू. तुमच्या स्वप्नात देवाची उपस्थिती सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही गोष्टी दर्शवू शकते. अशा कोणत्याही स्वप्नाचा अर्थ स्वप्नाचे स्वरूप, स्वप्नातील देवांचे वर्तन तसेच तो ज्या मुद्रेमध्ये दिसतो त्यावर अवलंबून असतो. कधीकधी अशा स्वप्नांचा अर्थ असा असू शकतो की तुमच्या आयुष्यात काही नवीन परिवर्तन घडू शकतात, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक चढउतार येऊ शकतात. अशी स्वप्ने देखील सूचित करतात की आपल्याला अध्यात्माकडे जाण्याची आवश्यकता आहे. सनातन धर्मात श्री गणेशाचे मोठे महत्त्व मानले जाते. कोणत्याही पूजेमध्ये प्रथम गणेशाची पूजा केली जाते तरच ती पूजा किंवा कार्य सफल होते. तसेच भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हटले जाते, म्हणजे अडथळे किंवा संकटे दूर करणारा देव. अशा स्वप्नांमध्ये काही स्वप्ने अशी असतात ज्यात तुम्हाला देवाची वेगवेगळी रूपे दिसतात. वास्तविक स्वप्नात वेगवेगळे देव पाहणे हे वेगळे लक्षण असू शकते. स्वप्नात देव पाहणे आणि ते रागावणे किंवा आनंदी होणे हे वेगवेगळे संकेत देतात. जाणून घेऊया की जर तुम्हाला वेगवेगळ्या देवांची स्वप्ने दिसली तर ते कोणते चिन्ह असू शकते आणि ते तुमच्या जीवनात कोणते परिवर्तन आणू शकतात. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात गणपती दिसत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीसाठी लवकरच चांगले दिवस सुरू होणार आहेत.
याशिवाय हे स्वप्न सुखी वैवाहिक जीवनाचे लक्षण मानले जाते. याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात लवकरच काही शुभ घटना घडू शकतात. एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात देवी देवतांचे दिसणे हे आनंदी जीवनाचे लक्षण आहे, जे देव तुम्हाला स्वप्नात येऊन देऊ इच्छितो. जर तुम्हाला स्वप्नात देवी दुर्गा दिसली तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे लवकरच दूर होणार आहेत आणि तुमची वाईट कामेही दूर होणार आहेत. अशी स्वप्ने हे सूचित करतात की जर तुम्ही कोणत्याही मोठ्या कामासाठी पाऊल उचलले असेल तर तुम्हाला त्यात नक्कीच यश मिळेल. नवरात्रीमध्ये तुम्हाला असे स्वप्न पडले असेल तर ते तुमच्यासाठी खूप खास मानले जाते. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात देवी दुर्गा रागावलेल्या अवस्थेत पाहत असाल तर ते सूचित करते की तुम्ही मोठी चूक केली आहे आणि तुम्हाला ती सुधारण्याची गरज आहे. अशा परिस्थितीत चुका कशा दुरुस्त करायच्या आणि त्यातून बाहेर कसे पडायचे याची पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. जर तुम्हाला स्वप्नात भगवान श्रीराम दिसले तर तुम्हाला तुमची कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की प्रभू राम हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत आणि त्यांनी कोणत्याही परिस्थितीत प्रतिष्ठा सोडली नाही आणि प्रत्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्ही श्रीरामाचे स्वप्न पाहत असाल तर तुम्हाला याची जाणीव होते की तुम्ही देखील तुमची प्रत्येक जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडली पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या जबाबदारीची जाणीव असायला हवी. हे स्वप्न तुम्हाला श्रीरामांसारखे सामर्थ्य प्रदान करण्यात मदत करते. जर तुम्हाला स्वप्नात श्री हरी म्हणजेच भगवान विष्णूंचे दर्शन झाले तर तुम्हाला तुमच्या सर्व कार्यात यश मिळू शकते आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाऊ शकता. असे कोणतेही स्वप्न तुमच्या जीवनातील प्रगती दर्शवते. जर तुम्हाला स्वप्नात भगवान शिव दिसले तर समजून घ्या की तुमच्या जीवनात प्रगती आणि प्रगतीची चिन्हे आहेत. जर तुम्हाला स्वप्नात शिवलिंग दिसले तर हे सूचित करते की तुमचे वाईट काम पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला यश मिळण्यास मदत होईल. असे कोणतेही स्वप्न दिसल्यास शिवलिंगावर जल अर्पण करावे. जर तुम्हाला स्वप्नात भगवान श्रीकृष्ण दिसले तर तुमच्या आयुष्यात प्रेम निर्माण होणार आहे. जर तुम्ही लग्न करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला लवकरच जीवनसाथी मिळू शकेल. जर तुम्ही आधीच विवाहित असाल तर तुमचे वैवाहिक जीवन खूप शुभ असणार आहे. असे कोणतेही स्वप्न तुम्हाला जीवनात पुढे जाण्याचे संकेत देते. जर तुमचे असे स्वप्न असेल तर तुम्हाला भविष्यात अनेक परिवर्तन दिसू शकतात जे तुमच्या जीवनाशी संबंधित असू शकतात.
जर तुम्हाला स्वप्नात कोणताही देव दिसत असेल तर तुमच्या जीवनात संमिश्र परिणाम होऊ शकतात. अशी स्वप्ने तुमच्यासाठी शुभ असतात आणि जीवनात पुढील शुभ संधी वाढवण्यास मदत करतात. धन्यवाद.